आपल्या शेजारी पाजारी, सोसायटीमध्ये, शाळेमध्ये कोण असावं कोण नसावं हे काही आपल्या हातात नसतं किंवा यावर काही आपला फारसा ताबा नसतो. पण आपण कोणाच्या संपर्कात राहायचं हे आपल्या हातात नक्कीच असतं. हा गुरुवारचा व्लॉग आहे. संध्याकाळचे 5, 5:15 होत आहेत. मी माझ्यासाठी चहा ठेवते आणि प्रीतीसाठी ब्रेड भाजणार आहे. माझ्याकडे टोस्टर वगैरे नाही आहे, तर मी तव्यावरतीच अगदी बटर लावून ब्रेड भाजून त्याला जाम वगैरे लावून चहासोबत त्याला हे खायला देणार आहे. खूप दिवसांनी त्याला ही अशी इच्छा झाली आणि मुलांचं मन कधीतरी राखावंच लागतं. त्यांनासुद्धा त्यांच्या आवडीचं करून घातलं की खुश असतात बिचारे. तर मी काय सांगत होते तुम्हाला, संग का रंग. कसं आहे की टेक्नॉलॉजी आता इतकी पुढं गेली आहे की आपण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातील एखाद्या सर्वश्रेष्ठ व्यक्तीसोबत कॉन्टॅक्ट करू शकतो, त्यांचे आचार विचार फॉलो करू शकतो, संपर्कात राहू शकतो. आणि आजच्या काळामध्ये हे खरंच खूप गरजेचं आहे मैत्रिणींनो, कारण संग का रंग तर चढणारच. आता हे बघा, कोणामुळे कोणाची सवय बदलेल हे काही काळ गेल्यावरच लक्षात येतं. त्यापेक्षा सर्वात सोपं काय माहिती आहे, अशाच लोकांबरोबर राहायचं की ज्यांच्या सवयी चांगल्या आहेत आणि ते आपल्याला माहिती आहे की नाही ही लोकं चांगली आहेत, त्यांचे विचार चांगले आहेत, त्यांच्या सवयी चांगल्या आहेत. त्यामुळं काय होईल माहिती आहे, जरी रंग चढला तरी त्याचा फायदाच होईल. खरं तर हा असा स्प्रे करून काहीही उपयोग होत नाही आहे. फ्लॅट हा आतल्या बाजूला आहे, म्हणजे सोसायटीत आतल्या बाजूला आहे, रोडच्या साईडला नाही आहे. तरीसुद्धा कुठून इतकी धूळ येते देव जाणे. पण ही रोपं आहेत ना, डायरेक्ट बाथरूममध्ये नेऊन जेट स्प्रेनी क्लीन केली ना तरच अगदी छान स्वच्छ दिसतात, त्यावरची सगळी धूळ निघून जाते. पण थोडासा असा पाण्याचा स्प्रे करून मी मनाचं समाधान करते आहे. आता उद्या फ्रायडे आहे, बघूया जमलं तर रोपंही आतमध्ये घेऊन छान यांना आंघोळ घालीन. बरेच दिवस झाला तर हे झालं नाही आहे माझ्याकडून. 15 दिवसातून हे अगदी करावंच लागतं, ते फक्त एकदा स्किप झालं आहे तर ही अशी अवस्था आहे. बऱ्यापैकी धूळ आहे या पानांवरती आणि धूळ काढल्याशिवाय ती पानं, ती रोपं श्वास कशी घेणार ना. आता वेळ आहे रात्रीच्या स्वयंपाकाची आणि रात्रीच्या जेवणामध्ये आमच्याकडे काय असतं आता तुम्हाला माहितीच आहे. तर भाकरी ही कॉमन आणि आज ना वांग्याचं भरीत करणार आहे. बिना फोडणीचं तुपातलं जस्ट हळद आणि हिंग घातलेलं वरण आणि भात हे सारं असणार आहे.
आपण प्रत्येकजण आयुष्यामध्ये या सिच्युएशनमधून एकदा का होईना गेलेलो आहोत. मला तर असं वाटतं एकदा नाही, आपण सतत जात असतो. कारण मुळात ना आपण माणूस हा अनुकरणप्रिय प्राणी आहे. आपल्या अवतीभोवती जसे लोक असतात आणि ते ज्या प्रकारे वागत असतात त्या लोकांप्रमाणे कित्येक वेळेला ना त्यांच्या गोष्टी आपल्या इतक्या अंगवळणी पडतात की आपण यामध्ये चूक काय, बरोबर काय हा विचारही करत नाही आणि तसं वागतो. म्हणजे आपण इन्फ्लुएन्स होतो. म्हणूनच मैत्रिणींनो, जर का चांगल्या सवयी लावायच्या असतील तर सर्वात सोपी पद्धत म्हणजे काय माहिती आहे की चांगली सवय असलेल्या लोकांच्या बरोबर राहणं. म्हणजे काय होईल, आपण स्वतःकडून फारसे प्रयत्न न करताही आपला जो मानसिक गुणधर्म आहे ना अनुकरण करण्याचा, म्हणजे एखाद्याला फॉलो करण्याचा, आणि यामध्ये गैर काही नाही आहे, ते नॅचरली आहे. तर या फॉलो करण्याच्या आपल्या सवयीतूनच, कृतीतूनच आपोआप आपल्या चांगल्या सवयी लागतील ना आपल्याला. आणि ही सर्वात सोपी आणि मला असं वाटते इफेक्टिव्ह पद्धत आहे. आणि गंमत माहिती आहे तुम्हाला की याचा अगदी कमीत कमी जरी फायदा बघितला तरीसुद्धा जर का आपण चुकीच्या लोकांच्या संपर्कात असू आणि त्यामुळं जर का आपलं काही नुकसान होत असेल तर ते नुकसान तरी टळेल ना की चांगल्या लोकांच्या संपर्कात राहिल्याने. आणि हाच मला असं वाटतं की सगळ्यात मोठा फायदा असेल. प्रत्येक भागामध्ये ना वांग्याचं भरीत बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. तर माझ्या गावी कशा पद्धतीने बनवतात ना ती मी पद्धत आज तुमच्यासोबत इकडे शेअर करते. तर वांगं स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला थोडे थोडे सुरीने काप केले, कारण आतमध्ये किडकं आहे का, आळ्या आहेत का हे सुद्धा चेक करणं गरजेचं असतं. आणि जिथे चिरले मी वांगं तिथे लसूण घालून घेतला, म्हणजे तो या वांग्यासोबत भाजला जाईल. आणि व्यवस्थित तेल लावून याला मी आता भाजून घेतलं. आता थंड झाल्यानंतर याची पूर्ण साल काढून घ्यायची, वांगं हे स्मॅश करायचं. आणि मी दोन्ही पद्धतीने वांग्याचं भरीत करते, म्हणजे फोडणी देऊन. पण फोडणीचं वांग्याचं भरीत मी जनरली सकाळच्या वेळेला करते, जेव्हा टिफिनला द्यायचं असतं ना तेव्हा. आणि रात्रीच्या वेळेला हे असं आमच्या गावच्या स्टाईलचं कच्चा कांदा घातलेलं, म्हणजे फक्त वांगं आणि लसूण जो काही आपण भाजून घेतला आणि स्मॅश केला त्यामध्ये आता वरूनच असा कांदा मिक्स करायचा, मीठ टाकायचं, खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा थोडंसं तेल त्यामध्ये टाकायचं. झालं वांग्याचं भरीत रेडी. आणि प्रॉपर कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता किंवा कांदा भाजून जे बनवतात ना ते मी सकाळच्या वेळेला बनवते. आता हे का असं करते हे कळलं असेल तुम्हाला. हा असा कच्चा कांदा खाल्ल्यानंतर ब्रश करावा लागतो ना, तर रात्रीच्या जेवणात करायचं, म्हणजे आपण झोपताना ब्रश करतोच. आणि हे असं तुपातलं ओनली हिंग आणि हळद घातलेलं बिना फोडणीचं वरण हे हल्ली मला फार आवडायला लागले, म्हणून ते सतत बनत असतं.
अजून एक तुम्हाला माहिती आहे का की सवयींच्या बाबतीत कसं असतं? सवयी ना या संसर्गजन्य असतात. आपण ज्या लोकांच्या बरोबर राहतो त्यांच्या सवयी साहजिकच आपल्या जीवनातही यायला लागतात. आता बघा ना की तुम्ही जर का माझा व्हिडिओ बघून माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला काही चांगल्या गोष्टी मिळाल्या तर तुम्ही करता की नाही फॉलो? तर ते तसंच आहे. हे बघा, तुम्हाला मी सोपं उदाहरण देऊ का की काही लोकांना ना स्वच्छतेची सवय असेल तर आपोआपच ती सवय दुसऱ्या व्यक्तीमध्ये यायला लागते जो त्याच्या संपर्कात असेल त्याच्या. आणि अर्थात यामध्ये जास्त कोण प्रभावी आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे बरं का. जर का स्वच्छतेची सवय नसलेलीच व्यक्ती जास्त प्रभावशाली असेल तर मात्र अवघड आहे. ज्याला स्वच्छतेची सवय आहे की नाही तर त्याचीसुद्धा ती सवय बिघडू शकते. रात्रीचं जेवण वगैरे झालं आणि छानशा गप्पासुद्धा झाल्या आहोंच्या सोबत बसून. ओटा वगैरे आवरून झाला आणि त्यानंतर मग मी हे मंदिर आवरायला घेतले. तर सध्याची मंदिराची अवस्था तुम्ही बघू शकता, ही अशी काहीशी आहे. ग्रंथही यामध्येच आहेत, जपमाळ आहे आणि बरंचसं देवाचं साहित्य आहे. माझ्या मंदिराला तुम्ही पाहताय की कसे कसे कप्पे आहेत. एक हॉरिझॉन्टल आहे जो मी आत्ता ओपन केला होता, तिथे मी हनुमान चालिसाचं पुस्तक जे मैत्रिणीनं दिलं आहे आणि आहोंनी आणलेली प्रिंट ठेवली आहे. म्हणजे रोज एकदा तिथून काढून लगेचच दिवा लावल्यानंतर देवाला हनुमान चालिसा वाचता येते म्हणून अगदी हाताशी ठेवले मी ते. इथे हे जो काही पसारा हा आहे, म्हणजेच हे काही जे काही साहित्य आहे देवाचं, ते गुरुवाची पूजा करताना म्हणजे घेताना ठेवताना इथे ना पूजेचं साहित्य पडलं आहे की जसं की तांदूळ वगैरे, नंतर अगरबत्तीचा कचरा वगैरे. आता इथे कसा आला असेल हा खरंच मला माहिती नाही, पण एवढा सारा कचरा इथे जमा झाला आहे बघा. तर हा कचरा काढणं आणि पुन्हा ते सामान अगदी व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवणं, ग्रंथ वगैरे सगळे व्यवस्थित ठेवणं हे आजचं माझं टार्गेट आहे. आणि हो, मी हे कप्पे कोलिनी क्लीन करते, कारण कोलिनला एक छानसा स्मेलसुद्धा असतो. त्यामुळे जो काही आतमध्ये याच्या बॉक्समध्ये जो काही मुळात जो काही स्मेल येत असतो ना, तो निघून जातो कोलिनमुळे म्हणून. तर हे तीन जे ऑर्गनायझर आहेत ना, हे मी ऑनलाईनच घेतले होते. याचीसुद्धा मी लिंक टॅग करते, जर का कोणाला घ्यायचे असतील तर घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीचे आहेत हे. आईनं दिलेलं गंगेचं पाणी आहे माझ्याकडे. जेव्हा ती गेली होती यात्रा करायला त्यावेळेला तिनं आणलं होतं. ते मी अधेमध्ये असं सणासुदीला देवांना आंघोळ घालताना त्या पाण्यामध्ये ते मिक्स करते. वर्षभरामध्ये वेगवेगळ्या पूजेंसाठी लागणारं असं बरंचसं साहित्य आपण जमा करतो. तर तेच इथे मी असं या बॉक्समध्ये सगळं वेगळं वेगळं करून ठेवलेलं आहे. एकामध्ये आपल्याकडे असणारं हळदी, कुंकू, गुलाल, अष्टगंध हे सारं ठेवून घेतलं. एकामध्ये प्रसाद आहेत वेगवेगळ्या यात्रेचे आणि एकामध्ये एक्स्ट्राच्या आरत्या म्हणजेच पंत्या वगैरे ते ठेवून दिलं. आणि माझ्याकडे कोणकोणते ग्रंथ आहेत म्हणजेच माझा ग्रंथ संग्रह आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी ग्रंथ कोणते वाचलेत, कोणते वाचनात आहेत किंवा अजून वाचायचे बाकी आहेत, हे सारं मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा कसं आहे की हा जो कप्पा आहे ना, हा ड्रॉवर हा बऱ्यापैकी मोठा आहे. इथे अगदी मी ऐस पैस व्यवस्थित खूप सारं सामान ठेवू शकते. आणि यानंतर याच्या खाली जे काही कप्पे आहेत देवघराला तेही मी तुम्हाला दाखवणार आहे की त्यामध्ये मी काय काय ठेवलं आहे. त्यापूर्वी इथे आपण बघूया की ग्रंथ कोणते कोणते आहेत. सासूबाईंचं हरिपाठाचं एक पुस्तक आहे, एक छोटंसं आरत्यांचं पुस्तक आहे, एक छोटीशी पॉकेट श्रीमद भगवद्गीता आहे. आणि या पिशवीमध्ये काय माहिती आहे, माझ्या वडिलांनी अगदी माझ्या जन्माच्या साली घेतलेली ही शिवलीलामृत आहे. अगदी त्यांनी त्यावरती त्यांचं नाव, कधी घेतली ती तारीख त्यांच्या हस्ताक्षरात लिहून ठेवली आहे. न्यूजपेपरसोबत मिळालेली छोटी मोठी ही अशी आरत्यांची पुस्तकं आहेत जी मी ठेवून दिली आहेत. श्री दुर्गा सप्तशतीचं पुस्तक जे मला मैत्रिणीनं दिलं होतं ते आहे आणि हरतालिकेचं पुस्तकसुद्धा मैत्रिणीनंच दिलेलं आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत जे मी पारायण केलं होतं 7 दिवसांचं तेही पुस्तक आहे माझ्याकडे. सॉरी, पोथी म्हणायचं, पुस्तक म्हणायचं नाही, <laughs> भावना समजून घ्या मैत्रिणींनो. आणि हे दिंडोरी प्रणीत श्री गुरुचरित्र जे मी आत्ताच रिसेंटलीच आणलं आहे. असे काही ग्रंथ की जे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायला हवेत, जसं की श्रीमद भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी. माझ्या वडिलांनी ना एक ज्ञानेश्वरीचं अगदी सोपं व्हर्जन मला गिफ्ट केले लास्ट इयर. त्यांच्याकडे खूप मोठा ग्रंथसंग्रह आहे, त्यांना रोज ग्रंथ वाचायची सवय आहे. आणि म्हटलं ना मी तुम्हाला की आपण ज्यांच्या सहवासात असतो, ज्यांना फॉलो करतो, त्यांचं आपण अनुकरण करत असतो. तसंच ते आईवडिलांच्या बाबतीत लागू होतं. आपण लहानपणापासून जे बघत आलो आहे ना आईवडिलांना, त्याप्रमाणेच आपण बनतो. तर सुलभ सार्थ ज्ञानेश्वरी मला वडिलांनी गिफ्ट केली आहे. आणि हा आहे श्री गजानन विजय, ज्याचं मी पारायण ऑलरेडी केलेलं आहे. तर कसे वाटले हे माझे ग्रंथ किंवा माझा हा ग्रंथसंग्रह नक्की सांगा, किंवा अजून कोणते ग्रंथ माझ्याकडे असायला हवेत तेही नक्की तुम्ही कॉमेंट करू शकता. आणि बघू शकता की किती छान प्रकारे हा ड्रॉवर ऑर्गनाईज झालेला आहे. अगदी साऱ्या गोष्टी हाताशी आहेत. आज करेन उद्या करेन म्हणत हे राहिलेलं काम आज शेवटी ठरवलंच की नाही, जेवणानंतर हे काम करायचंच, कंटाळा नाही करायचा. आणि ह्या साऱ्या गोष्टी मनावरती डिपेंड असतात. मनानं ठरवलं एकदा की ठरवलं. तर चला, ऑर्गनाईज झालेलं आहे माझं devghar. तर हा पहिला कप्पा म्हणजे जिथे देव आहे, त्यानंतरचा हा दुसरा जो आत्ताच मी सारा व्यवस्थित ऑर्गनाईज केला आणि हा असा काहीसा दिसतोय. छान वाटतं, अगदी मन प्रसन्न होतं हे असं व्यवस्थित जिथल्या तिथं साहित्य बघून. आणि इतके सारे ड्रॉवर आहेत घरामध्ये, पण ते ऑर्गनाईज नसतील तर काय फायदा ना. पण आहेत बरं का, अजून माझे बरेचसे ड्रॉवर ऑर्गनाईज करणं बाकी आहे घरातले. मी बोलते मोठं मोठं इथे, पण माझ्याकडूनही राहिलेले आहेत. मी करेन शेअर हळूहळू तुमच्यासोबत. सगळ्यात खालचा हा मोठा हाईटनी मोठा बनवला आहे मी, कारण इन फ्युचर मी मोठ्या समई, मोठी भांडी काही घेतली डेकोरेशनची, पितळेची वगैरे, तर ती इथे हाईटला बसावी म्हणून मी ही केलं आहे असं. तर बघू शकता इथे जे काही देवाचं सारं बाकीचं साहित्य आहे ते मी ठेवून दिले आणि त्यामध्ये बरंचसं काही आहे, तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला हा मैत्रिणीनं व्हिडिओ नक्की मला कॉमेंट करून सांगा. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.